ॲक्च्युली माझे आजोबा होते ते आर्मीमध्ये होते आणि माझे वडील शेतीच करतात तसे.
ओके. हम्म हम्म
मग शेती करत असल्यामुळे गा म्हणजे रानातली शेतीतली सगळी कामं येतात. पण वड आजोबा आर्मीत असल्यामुळं युनिफॉर्मची क्रेज होती पहिल्यापासूनच.
हम्म बर.
मग त्याच्यामुळं मी ठरवलं की एम पी एस सी क्षेत्र निवडण्याचं.
म्हणजे सातारा जिल्हा म्हणलं की ते वर्दीची हौस असणारच त्यांना लोकांना. मग युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये जायचं, मग तसे काय प्रयत्न तुम्ही करत होतात?
मी ॲक्च्युली सी डी एससाठी ट्राय करत होते, म्हणजे इंडियन आर्मीमध्ये.
हम्म.
पण सुरुवातीला वडिलांना गावातील लोकांनी सांगितलं की आर्मी मुलींच्यासाठी सेफ नाही आहे. त्याच्यामुळं मी आर्मीचा प्लॅन बॅकफुटला घेतला आणि एम पी एस सीची तयारी चालू केली.
अच्छा. आणि मग तुम्ही आर्मी आता नाही बाबा आपल्या घरच्यांचा विरोध होते तर म्हणजे घर विरोधा विरोध झाला तर तुम्ही माघार सुद्धा घेताय, म्हणजे ते तुम्ही असं नाही के- केलं की नाही मला जायचंच आहे, असा हट्ट नाही धरला का मग?
हो सर. नाही, ट्राय केलं होतं इंजिनिअरिंग नंतर यू पी एस सी through, पण त्यांनी ऐकणं नाही हे केलं.
<laughs> बर. हम्म.
त्याच्यामुळं मी हे दुसरा मार्ग निवडला.
मग दुसरा मार्ग. अच्छा.
प्रायव्हेट सेक्टरची कधी आवडच नव्हती, म्हणजे पॅकेजेस मिळणार नव्हते असा विषय नव्हता, पण कधी आवडच नव्हती, त्याच्यामुळे कधी ट्राय नाही केलेलं त्या बाबतीत.
बर. अच्छा अच्छा. मग अ, तुमचं इंजिनिअरिंग झालं आणि मग तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी ते सीडीएस ची वगैरे तयारी सुरू केली.
हो सर.
मग त्यात काय यश अपयशचे काय ते कसं?
एस एस बीचे दोन कॉल आले होते मला, पण नाही देता आले ते काही कारणामुळे.
हम्म, हम्म. बर.
मग त्याच्यामुळं ब्रेक घेतला मी आणि गावी राहून मग शेतीमधली थोडीफार कामं जे काय असतील ते ते करण्यात मदत करत होती मग घरी वडिलांना.
अरे वा. वडिलांना.
हां,
मग शेतीतली सगळी कामं तुम्ही करू शकता. <laughs> अरे वा.
बऱ्यापैकी येतात. लग्न झालं आणि लग्नानंतर लग्न जानेवारीमध्ये झालं आणि मार्चमध्ये आपलं लॉकडाऊन चालू झालं दोन हजार वीसला कोरोनाच्या काळामध्ये.
अच्छा, हा. हो हो.
त्याच्यानंतर मग घरी बसून काय करायचं, तर मी अभ्यास करायचं ठरवलं आणि एम पी एस सीला सुरुवात केली परत.
एमपीएससीच्या अभ्यासाला सुरुवात केली. मग याची माहिती कुठून मिळाली तुम्हाला एमपीएससी?
गुगल केलं, कारण यू पी एस सी करत होते त्याच्यामुळे एम पी एस सी पण हे नाव ऐकलं होतं.
हम्म, हम्म.
मग गो थ्रू करायला सुरुवात केली, थोडीशी माहिती काढली आणि मग सुरुवात केली अभ्यास.
बर. पी एस I या पदाबद्दल अ, कसं तुमच्यामध्ये कुतूहल निर्माण झालं किंवा आता पी एस I आपण होऊ शकतो ही जाणीव कशी झाली?
अभ्यास करताना एक निघण्यासारखी पोस्ट, ज्यावेळी सिलेबस बघितला त्यावेळी एक निघण्यासारखी पोस्ट कुठली असेल तर ती पी एस I असं जाणवलं.
बर.
युनिफॉर्मची क्रेज असल्यामुळे मी तीच पोस्ट निवडली.
अच्छा.
मग त्याच्यामुळं त्या दिशेने प्रवास सुरू केला.